सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे मंगळवेढा भिजपूर, तालुका भोकरदन, जिल्हा औरंगाबाद. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
उभ्या जगाचा पोशिंदा माझा शेतकरी राजा आहे. समाजापर्यंत एक वाक्य मी नेहमी पोहोचवण्याचा प्रयत्न करते. बाबांनो, संध्याकाळी जेवण करत असताना माझ्या शेतकरी राजाला विसरू नका आणि रात्री बेडवर झोपताना माझ्या जवानाला कधी विसरू नका. या दोन माणसांमुळे आम्ही आहोत. केदारनाथला एवढी थंडी होती महाराज, अनिल महाराज, इतकी थंडी होती का तिथं आम्ही उभं नव्हतं राहू शकत. तिथं बारा बारा तास ड्युटी करणारा आमचा जवान तिथं गेल्यानंतर आम्हाला त्यांची किंमत कळते हो. दिवाळी असेल तर पूर्ण गाव सजलेलं असतं, पण त्याच गावात जवानाचं घर असेल तर ना लाइटिंग असते ना सडा सारवण रांगोळी असते. कधीतरी पत्नीला विचारा, कधीतरी आईला विचारा, आई पत्नीला विचारा का हो दिवाळी आहे, सडा सारवण रांगोळी. ती आई उत्तर देते, अरे ही दिवाळी तर तुमची आहे, आमची दिवाळी ज्या दिवशी माझा मुलगा घरी येईल त्या दिवशी आमची दिवाळी साजरी होते. दिवाळीचा सण पुढे आला की आई वाट पाहते माझं बाळ येईल का नाही. पत्नी वाट येते, लक्ष्मी नारायणाच्या समोर जोडीनं बसायचंय, बसता येईल का नाही. मुलगी म्हणते सगळ्यांना कपडे घेतले पण माझेच बाबा कधीच का बरं सणाला नसतात, या दिवाळीला तरी येतील का नाही. आणि बाप तर मुलाचं चिलखत आहे ना महाराज. बापाला आयुष्यभर लढायचं माहितीये, रडायचं नाही हो माहिती. त्या बापानं मनात विचार करावा, कारण सगळं कुटुंब सांभाळायचंय. अरे काय तुम्ही उदास होऊन बसलात, त्याच्या जीवावर तर पूर्ण देश दिवाळी साजरी करतोय, तुम्ही का नाराज आहात? तेवढ्यामध्ये पत्र यावं, मुलाचं पत्र धावत वाचलं. बाबा मला माहितीये तुम्ही सगळेजण वाट पाहतायत, पण तुम्हाला माहितीये का मी उद्या अकराच्या गाडीनं घरी येतोय. काय आनंद असेल, गगनात मावत नाही महाराज आनंद. मुल रात्र पूर्ण आनंदात गेली. पोरगी बापाची वाट पाहते, पत्नी हा पतीची वाट पाहते आणि मायबाप मुलाची वाट पाहतात. सकाळी उठलं की झोपेतून उठलं आणि पत्नी त्या मुलीला म्हणते, बेटा अगं पप्पा येणार आहेत तुझे, पण दूध वगैरे पिऊन घे ना, काहीतरी खाऊन घे. त्या पाच वर्षाच्या लेकरानं उत्तर द्यावं आईला, मम्मी अगं माझा पप्पा येऊ दे ना, मग पप्पाच्या दारात सोबतच मी जेवण करेन ना, आता काही मला भूक नाही, येऊ दे पप्पाला. बस आपल्या नजर पूर्ण त्या वाटेवर लावावी. रस्त्याच्या कडेला घर आहे, कोणत्या एसटीत येईल मुलगा, कोणत्या एसटीत येईल पती, कोणत्या एसटीत येईल माझा पप्पा. आता दिवाळी आहे, जिकडं तिकडं आनंदाचं वातावरण आहे. आणि आता मात्र अकरा वाजायला पाच मिनिटं बाकी आहे, सगळेच्या सगळे रोडवर उभे आहेत.
त्या एसटीतून एक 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 प्रवासी खाली उतरतोय. एसटीतून सगळे लोक खाली उतर, लांबून यायचंय बाळाला माझ्या, झोप तर लागली नाही ना, म्हणून आई वरती चढण्याचा प्रयत्न करते. ड्रायव्हरला म्हणते थांबावं साहेब. कंडक्टर बोलतो अहो आई साहेब आतमध्ये कोणीच नाही, थांब रे जरा. ती आईनं ही शीट ते शीट शिटा खाली बघावं, पूर्ण एसटी रिकामी आहे. खाली उतरावं, एसटी निघून गेली. बापानं सांगावं काळजी नको करू ग, अगं होताच ते मागं पुढं टाइम येईल, नंतरच्या एसटीनं चल घरी जाऊ. हे मंडळी घरी जायला निघतात आणि तेवढ्यामध्ये अँब्युलन्सचा आवाज येतो. पूर्ण गावात अँब्युलन्सचा आवाज येतोय. पूर्ण गावाला बातमी कळाली आहे, इकडं निघाला होता, अचानक स्फोट झाला, त्यातून तो जवान गतप्राण झाला. पूर्ण गावाला कळतंय, पण घरी सांगायची कोणी हिंमत करत नाही. बस महाराज, तीच अँब्युलन्स घराच्या जवळ जवळ येते. मायबापाला काही माहिती नाही अँब्युलन्स कशा करता आली आहे, काय काय झालं रे, कोण आहे या गाडीत. बस चारही जवान खाली उतरतात. यांच्या पोटच्या मुलाचं शहीद झालेलं ती शरीर, ती पेटी ज्यावेळेला बाहेर काढली जाते ना महाराज, सगळेच्या सगळे कानाला हात लावून पटकन पत्नी खाली बसते. आई वडील हंबरडा फोडतात, पण पाच वर्षाच्या लेकराला काय उत्तर द्यायचं होतं? आई, मम्मी तो पेटीतला तर माझ्या पप्पासारखा दिसतोय ग, पण मग माझे पप्पा कुठे आहे? माझे पप्पा मला खाऊ आणणार होते, खेळणी आणणार होते. बा बाळा बस आपल्या आयुष्याचं खेळणं झालंय ग बेटा. हे दुसरं तिसरं कोणी नसून तुझा पप्पा आहे. दंतविना हत्तीला शोभा नाही, पुरुषाविना नारीला शोभा नाही, आणि ज्याच्या जीवनात त्याग नाही त्याच्या जीवनाला शोभा नाही महाराज. शेवटच्या श्वासापर्यंत जो धर्माचं रक्षण करतो ना तो आपला जवान आहे. अहो महाराष्ट्रामध्ये शत्रूनं सुद्धा माझ्या राजे शिवछत्रपतीचं गुणगान गावं असा राजा महाराष्ट्राला मिळाला, धर्मवीर संभाजी राजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. धर्माने वागले. आजही कोणी शत्रू सुद्धा चुकीचं नाही बोलू शकत, याचं कारण धर्म आहे. आज आमची पोटची मुलं ऐकत नाही ही शोकांतिका आहे. कदाचित विषय बाहेर जाईल, पण ते उदाहरण मी तुम्हाला सांगून जाईल. दोन हजार एकोणीस ला पूर आला, बरोबर? सातारा सांगली अगदी वाहून चालली महाराज. टीव्हीवर आम्ही पाहायचो तर हृदय अगदी द्रवीभूत व्हायचं.
काय प्रसंग आहे, जिकडे तिकडे पाणी आहे, लोकांना चालता येत नाहीये. बस एका गावामध्ये अनाउन्सिंग झाले, तुम्ही सगळे गावाच्या बाहेर व्हा, कोणत्याही क्षणात पाणी वाढू शकतं. आता बोटी तिथं लावल्या गेल्या, लोक त्या बोटींमध्ये बसली गेली. पण त्याच गावात एक शेतकरी राजा होता. माझ्या शेतकऱ्याचा कांदा जर शंभर रुपये किलो झाला तर हे मीडियावाले फार मरायला लागतात महाराज, है की नाही? शंभर रुपये किलो कांदा, शंभर रुपये किलो कांदा. कधीतरी मार्केटला मार्केटमध्ये एका बाईच्या समोर माईक धरला, शंभर रुपये किलो कांदा झाला म्हणते, आणि थोबाडावर दोन हजाराचा मेकअप फासलाय, त्याचं काय नाही. फक्त शेत जिकडं तिकडं मरण माझ्या शेतकरी राजाचं आहे महाराज. त्या शेतकरी राजाला सगळे लोक सांगतात, अरे बस ना बोटीत, पाणी वाढेल, कोण कधी वाहून जाईल सांगता येत नाही. पण त्या शेतकरी राजानं म्हणावं, अरे ज्यांच्यामुळं मी आतापर्यंत जिवंत आहे, गोठ्यात माझी सर्जा राजाची जोडी बांधलेली आहे, मी त्यांना मोकळं केल्याशिवाय मी बोटीत बसणार नाही. बोट निघून गेली महाराज. पाण्यातून रस्ता काढत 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 बस आता तो शेतकरी राजा गोठ्यापर्यंत आला. गोठ्यात आला, ती सर्जा राजाची जोडी केविलवाने मालकाका पाहत होती. मालक सात दिवस झालं हो मालक, काही चारा नाहीये, समोर पूर्ण पाणीच पाणी आहे, तुमची वाट पाहतोय मालक. आणि हा शेतकरी राजा तिथं जवळ जातोय आणि दोनही बैलांना बिलगतोय. मुक्या जनावराच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहतायत. शेतकरी राजाही रडतोय आणि बैलही रडतात महाराज. हातातल्या इळ्यानं दोनही बैलांच्या दोऱ्या कापल्या गेल्या. दोऱ्या कापल्या सांगितलं, अरे मी एवढा स्वार्थी नाही का तुम्हाला इथंच मरून देईन, नाही नाही, तुमच्यामुळं मी जगलो वाचलो, तुमच्यामुळं मी शेती केली, तुमच्यामुळं माझा प्रपंच झाला. बस जागड्या, तुम्ही तुमचं जीवन जगा, कधी जगलो वाचलो तर मी परत तुम्हाला खुंट्याला आणून बांधीन. दोनही बैलांच्या दोऱ्या कापल्या गेल्या, बैल रिकामी केली गेली आणि बस महाराज त्यांच्या पाठीवर शेतकरी राजानं थाप टाकली आणि तेवढ्यामध्ये बोट आली आणि त्या माणसाला ओढलं गेलं, चला लवकर, पाणी वाढेल कोणत्याही क्षणामध्ये. बस त्या बोटीत तो माणूस बसला. नजर बैलांक होती, डोळ्याला डोळे भिडत होते, डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. आता मी चाललोय पण माझ्या बैलांचं कसं होईल? बोट निघून गेली. सात आठ दिवसानंतर पूर ओसरला. आता जिकडं तिकडं पाणी झालं होतं ते पाणी कमी झालं. सगळे लोक गावात आले महाराज, कारण राहायला घर नव्हतं राहिलं, ही जागा आपली हे सुद्धा ओळखत नव्हतं. कसा प्रपंच उभा करायचा आणि कसं जगायचं हा प्रश्न होता.
तेवढ्यामध्ये या शेतकऱ्याला आठवण आली का आठ दिवसापूर्वी ज्या बैलांच्या दोऱ्या कापल्यात ती बैल माझी कशी आहेत. आणि म्हणून नजर गोठ्याकडे गेली आणि ते गोठ्यातल्या नजरेनं जे दृश्य पाहिलं, दोन्ही कानावर हात ठेवले, ताटकन खाली बसला. कारण दृश्य असं होतं, सात दिवसापूर्वी ज्या बैलांच्या दोऱ्या कापल्या होत्या ना, ती दोनही बैल नाकातोंडात पाणी जाऊन फुगून फुगून तिथंच मेली होती. पण त्यांनी आपल्या शेतकरी राजाची दावण सोडली नव्हती, शेतकरी राजाचा गोठा सोडला नव्हता. चार पायाचा बैल जर दुसऱ्याच्या बांधावर गेला आणि इकडून मालकानं आवाज दिला, ए सर्जा फिर ना माग, करू दे काम मला. मालकाचा आवाज ऐकला तर चार पायाचा बैल मागे फिरतो, पण घरामध्ये बावीस वर्षाचं पोरग बाप दहा वेळा आवाज देतो तो एकदा वाहू द्यायला तयार नाही. ही शोकांतिका आहे महाराज. विठ्ठला विठ्ठल. धर्माने वागलं तर मोक्ष आहे आणि अधर्माने वागलं तर नरक आहे, लक्षात ठेवा. काळपाश, धर्मपाश, कर्मपाश. चांगल्या कर्माची फळं चांगली आहेत, वाईट कर्माची फळं वाईट भोगावी लागणार. ब्रह्मपाश, आपण सर्वजण ब्रह्माच्या ताब्यात आहोत. पुढचा मोहपाश. मोह, महिला मंडळ, तुम्ही शेतात जाता जाता ना, जाता का नाही? मग डोक्यावर काय घेता, गम्याला का पाटी, काय म्हणतात? हा, टोपलं, टोपलं म्हणता <laughs> बरोबर, ठीक आहे, टोपलं. आता त्या टोपल्यात भाकरी बांधलेली असते, आहे की नाही? आता स्टँडर्ड झाला डबा असतो नाही का, डायरेक्ट डब्याला पिशवी वगैरे असते. पण घरची जर खुरपणी वगैरे असेल तर दोन चार खुरपे असतात त्या टोपल्यात, भाकरी बांधलेल्या असतात, जास्त कमी भाजीही असते, आहे की नाही? मग एका हातामध्ये रिकामा हंडा असतो पाण्याचा आणि एकच हात रिकामा असतो, असतो का नाही? नसतो. कारण शेतात जाताना त्या हातानं बाई शिळी वडी चालते, शिळी. तिला म्हटलं काय करायचं, एवढं दिलंय ना देवानं. ती म्हणते तेवढंच प्रपंचाला आधार, येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी घेत नाही. मोह आहे महाराज. आणि शेवटचा पाश आहे तो माया पाश आहे. माया, मी आणि माझं, याला माया म्हटलं गेलं. बघा, मी आला का दुःख येतंय. एक उदाहरण सांगेल या अक्षरावर. एका गावात चोरी झाली. चोरी झाल्यानंतर चोर तिथं आला, कपडे बदलून आला, लोकांच्यात मिसाळला. आता पोलिसांनी पाहणी केली, कस काय चोरी झाली, काय झालं, काहीच कळायला तयार नाही, काही प्रूफ नाही, पुरावा नाही, कस काय चोरी झाली असेल, काय झालं असेल. तेवढ्यात हे समोर आलं. कोण? कपडे बदलून आलं होतं, आहे की नाही चोर. म्हटलं साहेब तुम्हाला काही सुचत नाही, मी सुचवू का? म्हटलं काय सुचवणार? मला असं वाटतं चोरांनी बंगल्याच्या पाठीमागून चोरी केली असावी.
बघा डोकं महाराज, भारत देशातल्या लोकांच्या बुद्धीचा नाद नाही करायचा. किती बुद्धी. तुम्ही जर अमेरिकेत गेलात ना, अमेरिकेत अमेरिकेत जर तुमच्या पायातल्या बुटांना जर पॉलिश करायचे असेल तर तिथं आपल्या आपल्यासारखे माणसं बसलेले नसतात, मशनी असतात. तुम्ही तिथं जायचं, पहिला पाय ठेवायचा, एकोणतीस सेकंदामध्ये बुटाला पॉलिश होते, पाय बाहेर काढायचा, परत दुसरा पाय ठेवायचा, परत एकोणतीस सेकंदामध्ये बुटाला पॉलिश होते. पण ज्यावेळेला दुसरा पाय बाहेर काढाल ना त्यावेळेला तिथे एक बेल्ट आडवा येतो. का फुकट चालला का? डॉलर टाक ना तिथे एखादा, तिथं डॉलर टाकायचा आणि मग पाय तो बेल्ट सोडून देतो. कुठलं सांगितलं? आ अमेरिकेचं. आता आपल्या भारतातलं तिथं गेलो, त्यालाही बुटाला पॉलिश करायची होती, त्यानं पहिला पाय ठेवला, पहिल्या पायाला एकोणतीस सेकंदामध्ये बुटाला पॉलिश झाली, तो पाय बाहेर काढला, पण दुसरा पाय त्या मशनीव नाही, दुसऱ्या मशनीव ठेवला, दुसऱ्या मशनीव ठेवला आणि त्याला एकोणतीस सेकंदामध्ये बुटाला पॉलिश झाली आणि फुकट निघून आलं, एक रुपया सुद्धा टाकला नाही महाराज. भारतातला माणूस तिथे गेला, अमेरिकेतला, त्यानं पहिला पाय ठेवला, पहिल्या पायाला एकोणतीस सेकंदात बुटाला पॉलिश झाली, पण तिथं बेल्ट आडवा आला. तो अमेरिकेतला माणूस मशनी उभा राहायला राहायला विचार करतो, ज्या अर्थी पहिल्या पायाला बेल्ट आडवा आला त्या अर्थी भारतातलं इथं कोणतरी येऊन गेलं पाहिजे. बुद्धी पहा मग तुम्ही. अहो पंतप्रधान त्यांची बुद्धी सोडा, साधा दारू पिणारा माणूस, बुद्धी सांगते मी, निम्या रात्रीचं दारू पिऊन आलं आणि त्या बायकोला उघड ना दरवाजा, उघड उघड, ती म्हणते आज मेले तरी उघडीत नाही. तो म्हणतो उघड नाही तर आत्महत्या करीन. ती म्हणली मर एकदाच, मला काही टेन्शन नाही, मर म्हणते. आता पाऊस झालेला, घराच्या समोर विहीर, हा म्हणतो पगभर पप्प्याची मामी खरंच मरण. ती म्हणली तू खरंच मर, मरूनच दाखव म्हटली मला. आता आता हे किती बुद्धिवान, हे विहिरीजवळ गेलं, खाली वाकलं आणि लटलट त्या हाताने एक दगड उचलला, दगड उचलला आणि तो विहिरीत टाकला, डूब आवाज आला. हिला वाटलं खरंच पडलं का काय, हिनं कडी उघडली आणि विहिरी का पळाली, तेवढ्या ती आत घुसलं आणि त्यानं आतून कडी लावून घेतली. आता ती खिडकीतून म्हणते, अहो पप्प्याच्या बापा उघडा हो, रात्रीचं दोन वाजले हो पप्प्याच्या बाप. ते म्हणतं मी काय इंग्लिश सांगत होतो का तुला पाच मिनिटापूर्वी? म्हणजे बुद्धी कुठं काय डोकं लावेल काय सांगता येत नाही महाराज. ते चोर पोलिसांना पटवतोय, साहेब एरवी पुरावा नाही ना, मी सांगतो तुम्हाला चोर वरती कस काय गेला. म्हटले कसं काय गेला? काय नाही हो साहेब, त्या चोरानं काय केलं माहितीये, सगळ्यांना आता तो सगळ्यांना बंगल्याच्या पाठीमागं घेऊन आलाय. तो चोर खूप हुशार होता साहेब, त्यानं एक खिळा ठोकला, त्याच्या पाय दिला, दुसरा खिळा ठोकला, धरलो ना खिडकीला. बुद्धी पा, कोण पटवतोय कोणाला? चोर पटवतोय पोलिसांना. पोलीस म्हटले बरोबर आहे, तो खिळा ठोकत ठोकत वरती गेला हे मलाही पटलं, पण तो खाली कस काय उतरला? कारण इथं एकही खिळा नाही.
काय राव म्हटला साहेब, अडाणीचे बघ तू. साहेब म्हणता जरा व्यवस्थित बोल, तू कोणापुढे उभा याचं भान ठेव. म्हटले काय आहे साहेब, तो चोर वरती गेला, त्यानं भरपूर चोरी केली, खिशात पैसे नोटा काय काय होतं ते सगळं चोरलं, आणि खाली उतरत असताना साहेब दुसऱ्या खिळा पाय दिला का पहिला खिळा काढून घ्यायचा. काय डोकं लावतील कुठं काय सांगता येत नाही महाराज. तिसऱ्या खिळा पाय दिला का दुसरा खिळा काढायचा साहेब, त्यात काय अवघड आहे. म्हटलं साहेब असं करता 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 करताना शेवटच्या खिळ्या पाय दिला आणि पडलो ना मी. कशा करता सांगितलं, कोण पडलो? मी पडलो मी. पोलीस म्हणतात तू पडला मग इथं काय करतो, चाल या रावड्याला. सुरक्षित होता कुठपर्यंत, जोपर्यंत मी म्हणत नव्हता तोपर्यंत. मी म्हटलं का दुःख आहे, मी म्हटलं का माया आहे, नको नको म्हणा, गुंतू माया जाळी काळाला जवळी ग्रासावया. या सातही पाशांच्यातून ज्यांचं निवारण झालं त्यांची तुकोबाराय ओळख करून देतात. कारण त्यांचा विषय काय, अभंगाचं दुसरं चरण.
तो त्यांचा झाला नारायण, विषय झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे मंगळवेढा भिजपूर, तालुका भोकरदन, जिल्हा औरंगाबाद. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.